Good evening friend, Shubhada's vlog सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. काय रे बाळा, काय झालं? आणि आता बघा, मी मी आणि विरांश घरी आहे. बोटल लागलं ग बाळाच्या. आणि इतका जोरात पाऊस येतो आमच्याकडे. विरांश सांग बरं सगळ्यांना किती जोरात पाऊस आहे आपल्याकडे. दाखवूया आपण ना किती जोरात पाऊस चालू आहे आमच्याकडे. हे बघा पाणी वाहतं दिसतं का? हे बघा तिकडून दाखवते, थांबा. हे बघा आवाज बघा पावसाचा. हे बघा, लागेल लागेल म्हणून लागेल तुला. वारं कसलं सुटलंय बघ. चला भूतासारखं वारं सुटलंय. चला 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 सुटलंय, कसलं गार वारं सुटलंय. चला चला या, कमी या कमी या कमी या. तेव्हा तुम्हाला दाखवलं ना एवढा जोर. आई माझ्या पायात रे म्हणू, पायात गाडी चालली आहे. पावसाचा आवाज बघा, कसला डेंजर पाऊस आहे. हे बघा भयंकर डेंजर पाऊस आहे. बघा विरांशला इकडे आणलंय मी मगाशीच, एक तास झाला असेल. इकडे ये बाबू, तिकडे ये.
मम्मा म्हणते काय?
काय म्हणती मम्मा तुला?
शिशी.
तिची शिशी बरोबर आहे, गोड खाऊ नये म्हणती मम्मा, रागवती जास्त गोड खाऊ नये. हां, पोटात बाऊ होतो आपल्या. नऊ झालं बाळाचं, शाक नऊ जाते का बाळा तुला? हां,
जिओ
आता तुला शिरा करू मी, गोड गोड शिरा करते हा राजाला माझ्या.
मम्मा.
हां, तेव्हा इकडे मी देवापुढे दिवा लावला. तर बघा मी देवापुढे दिवा लावले आणि नंतर फ्रेश झाले. आणि आता विरांशला खायला करते. इकडे चहा पण बनवलाय. कोणासाठी बनवलंय तर रसिका आणि विनायक येईल आता. थोडं चहा उकळायला वेलची टाकते याच्यामध्ये, तर उकळतोय चहा. मला पण घ्यायचं आहे. आणि इकडे दूध तापते आणि इकडे बनवती गुळाचा शिरा बनवणार आहे विरांशसाठी. तर आता विरांशला गुळाचा शिरा म्हणजे सांजा म्हणतात त्याला. आम्ही तर सांजा म्हणतो लहानपणी. गुळाचं केलं, गुळाचा शिरा केला तर त्याला सांजा म्हणतो तो, आणि साखरेच्या शिऱ्याचा शिराच म्हणतो. तर चला इकडे चांगलं भाजून घेते, तूप टाकते थोडं त्याच्यामध्ये. तोपर्यंत रसिका येईलच. विनायक रसिका येणार आहे. आणि पाऊस असल्यामुळे दोघं पण रिक्षाने येणार आहेत, रिक्षा करून यायला लागलेत. ॲटो गाडी तिथंच लावतील ऑफिसला आणि मग रिक्षा करून येणार आहेत. आता आलेच असतील जवळपास. हे पहा इकडे तूप घातलं आहे आणि भाजती आहे रवा, जाडच रवा आहे. चहा उकळले आणि इकडं हा आणि इकडं पाणी ठेवले आहे कोमट पाणी करायला. व्हाईट दात झाले तुझे? हां, व्हाईट खाल्ल्यामुळे व्हाईट दात झाले. Okay okay. हे बघा इकडं गुळाचा शिरा केलेला आहे विरांशसाठी. चला विरांशला ह्याच्यात वेलची पावडर टाकलेली आहे. आता काजू बदाम टाकते थोडं. हे पहा विरांश गेला घरी आणि पाऊस बघा अजूनसुद्धा बा चालूच आहे. आणि आठ वाजले रात्रीचे. मला आणायची भाजी घरात आता भाजी काही शिल्लक नाही आहे. कांदे बटाटे सगळं संपलेले आहेत बघा. आणि भाजी आणावी तर बघा पाऊस बघा अजून पाऊस चालूच आहे बघा. छत्र्या घेऊन चाललेत, बारीक बारीक कवीना पाऊस चालूच आहे. तर बघा मला भाजी आणण्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आता मी इकडं कुकर लावलेला आहे. सासूबाई म्हणतात मला भूक नाही, कारण का त्यांनी ना गुळाचा सांजा खा शिरा खाल्लेला होता. भाजी आणावं म्हटलं छ छत्रीच नाही आहे. तर आमच्या मावशी
जाऊ दे, नको पिसलं कर.
पिठलं कसलं करता आता, रात्रीचं पिठलं पिठलं काही नाही, सकाळची आहे भाजी. आता तुम्ही तर जेवणार नाही म्हणता ना, तुम्ही जेवणार नाही म्हणताय ना,
नाही, मला नाही जेवायचं.
मग आता काय करायचं? पिठलं पिठलं कर म्हणताय, रात्रीचं पिठलं करून व्हायचं हे आणि सकाळची हां काय तर सकाळी ॲडजस्ट करावं लागेल भाजीचं.
सकाळी जा.
भाजीच नाही आता. आता नाही तर ना ब्लिंकिट ब्लिंकिटवाला तरी आलं पाहिजे ना भाजी मागवायची तर. बघते मी प्राजक्ताला विचारते आता. पाऊस यायला लागलाय, छत्र्या पण आमच्या नेलेल्या आहेत. तरी आता बघते इकडून कसा दिसतो पाऊस किती आहे. बघा रात्रीचे वाजले नऊ आणि आता आमची जेवणं बिवणं आटपलेली. हे येतील आता, गावाला गेलेले त्याच्या टूरला गेले होते, तर आज येतील आता. आणि पाणी काढलेलं आहे मी, म्हणजे चालू केलेलं गिझर, जेणेकरून आल्यानंतर ते फ्रेश होतील. कारण का सकाळी जे चालू म्हणजे त्यांचा प्रवास असतो, गाडी चालून चालून त्यांना एक वैताग आलेला असतो. मग आल्यानंतर जरा आंघोळ केली म्हणजे फ्रेश होतील आणि मग जेवतील. तर चला बटन बंद केलं, आता पाणी सोडलं होतं.
गिझरचं. तर चला आता विरांश आले नाही बघा, विरांश आले की काय ना काय विरांशला खेळायला लागत असतं. इथं आले की पेन घेतो आणि वही पेन लागतं, त्याच्यावर साईन करतो साईन करतो चाललेलं असतं. तर आज बघा रसिकाचा अजूनही कॉल चालू आहेत. रसिकाचा जवळजवळ दहा अकरापर्यंत रात्री कॉलच चालू असतात, त्याच्यामुळे विरांश सांभाळा सांभाळावंच लागतं. पावणे सात सातपर्यंत होता आणि सात वाजता विनायक येऊन घेऊन गेलेला त्याला. आज बघा कशी फजिती झाली, दोघंही ॲटोने यावं लागले. एवढा पाऊस, नुसता पाऊस होता, अचानक आलेला. सकाळी गरम आणि सकाळी आभाळ खूप आलेलं होतं. वाटलं नव्हतं एवढा पाऊस पडेल, पण खूप जोराचा पाऊस चालू झाला. आणि हे पण म्हटले की सगळीकडे म्हणजे कोल्हापूर साईडला खूप जवळजवळ मे महिन्यापासून चालू झालेला पाऊस अजून आहे बघा आपल्याकडे. या पावसानं तर यावर्षी खूप वैताग आणलेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान तर केलंच आहे, पण सगळ्या सगळ्या आपल्या सगळ्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि बघा दिवाळी आली दोन चार दिवसावर, तरीसुद्धा पावसाचा अजून थांबण्याचा काही पत्ता नाही, थांबत थांबतच नाही, पाऊस चालूच आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.